हा दहावीला मला वाटतं इथं रयतला होता, घोडावतला होता. पाचवी ते दहावी, अकरावी बारावीला कोटा राजस्थान या ठिकाणी त्यांच्या वडिलांनी उदय वाशीकरांनी ठेवलं होतं. काही दिवस तो पेश पेशंट म्हणून आजारी होता, तर त्यांची मम्मी तिथं एक महिना कोटामध्ये राहायला जाऊन गेली होती. म्हणजे मुलांचं कसं संगोपन करायचं आणि त्याचं करतोय चांगल्या कंपनीमध्ये. तर असा हा मला वाटतं पंधरा वीस खेड्यामध्ये या गावामध्ये हा पहिलाच बीटेक I I T मधला पास झालेला विद्यार्थी आहे. तर आपण त्याचं स्वागत करूया, त्याचं मनोगत पण ऐकूया.
ओम शांती. माझं नाव तुषार उदय वाशीकर. मी recently B Tech I I T भुवनेश्वरमधून graduate आहे आणि पहिल्यांदा मी आभार मान मानतो की माझा इथं सत्कार केलेला आहे. तर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी आपणाला स्पिरिच्युअल, सायको फिलॉसॉफिकल या सगळ्या गोष्टींवर बोललेलं आहे. मी थोडंसं स्ट्रेस मॅनेजमेंट आणि आपण काही इथं फार लोक सायन्स या क्षेत्रात जाणार आहेत, त्यात जे जेई आणि नीट एक्झाम देणार आहेत त्यात प्रॅक्टिकल रियालिटीज जी आहेत आत्ता सध्या त्याच्याबद्दल बोलणार आहे. सगळ्यांना वाटतं आपण I I T N व्हावं किंवा डॉक टॉप गव्हर्नमेंट कॉलेजमधून डॉक्टर व्हावं. आणि सरांनी पण उदाहरण दिलं होतं की कोट्यात फार सुसाईड रेट्स आहेत. पण आता एक स्टॅटिस्टिक्स पण आलेलं आहे की आपल्या आजूबाजूला जी शहरं आहेत, पुणे, मुंबई, हे सगळे सुसाईड रेट्समध्ये सगळ्यात टॉप शहर आहेत आणि कोटा ट्वेंटीमध्ये पण नाही. मग कोटा का हायलाईट होतं? कोटा हायलाईट या कारणानं होतं की आपण जे सगळे बसलेल्या टेन्थ आणि ट्वेल्थचे नाईन्टी फाय पर्सेंट प्लस सगळे स्टुडंट्स कोट्यात जातात आणि जे सुसाईड्स करणारे स्टुडंट्स असतात ते या पर्सेंटेजमधले जास्त स्टुडंट असतात. मग हा प्रॉब्लेम काय येतो? ह्याचे कारण हे आहेत की त्या स्टुडंट्सना अभ्यास कसा करायचा हे माहिती असतं, पण जे स्ट्रेस असतं, स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करायचं ह्या गोष्टी माहिती नसतात. ह्याचं महत्त्वाचं कारण काय की सगळ्यांना वाटतं की आपण नाईन्टी नाईन्टी फाय पर्सेंटेज बोर्डात मार्क्स आणलेले आहेत आणि आपण काहीतरी वेगळे आहोत आणि आपण हुशार आहोत असं वाटतं सगळ्यांना. पण जी एक्झाम्स तुम्ही देणार आहात जेई आणि नीट, ही तुमचं फक्त I Q taste करत नाही. ही तुम्हाला माहिती असेल दहा पंधरा ते चौदा लाख पोरं जेईला देतात आणि ह्या वर्षी I think बावीस लाख पोरं नीटला हे होते, पार्टिसिपेट केलेले. मग ह्या एक्झाम्स रिजेक्शनच्या एक्झाम्स आहेत. यात नाईन्टी पर्सेंट लोक नाईन्टी एट पर्सेंट लोकांना रिजेक्ट केलं जातं. ह्याचा अर्थ हे नसतो की तुम्ही फेल्युअर आहात, पण लोक पोरं काय समजून घेतात की आपण जर एक्झाम क्लिअर केलो नाही तर आपल्या लाईफला काही पॉईंट नाही.